विद्यार्थी आंदोलनात राजकीय पोळी भाजण्याची तयारी rashtrawadi काँग्रेस शरद पवार गटानं आधीच केली आहे. काल रोहित पवार यांनी आंदोलनात भेट देऊन ग्राउंड तयार केल्यावर आता पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी आंदोलनात सहभागी होण्याचा इशारा दिलाय. सुप्रिया सुळे यांनी आधीच आंदोलनाला भेट दिली आहे. वास्तविक विद्यार्थ्यांची जी मुख्य मागणी होती पंचवीस तारखेला असणाऱ्या परीक्षेसंदर्भात, ती मागणी आयोगाकडून मान्य करण्यात आली आहे. ती परीक्षा पुढे ढकलण्यात आली आहे. पंचवीस ऑगस्टला नियोजित महाराष्ट्र राज्य पत्रित नागरी सेवा संयुक्त पूर्व परीक्षा होणार होती, ती आता पुढे ढकलण्यात आली आहे. असं असलं तरी विद्यार्थ्यांनी आंदोलनात शरद पवार गट मात्र आपली राजकीय पोळी भाजताना दिसतोय. काय आहे एकूण हे सगळं प्रकरण समजून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. मागच्या तीन दिवसांपासून स्पर्धा परीक्षाचे विद्यार्थी आंदोलन करतायत. परवा दिवशी रात्रीपासून हे विद्यार्थी पुण्यातील शास्त्री रोडवर आंदोलन करतायत. राज्यसेवा आयोग आणि I B P S चा परीक्षा एकाच दिवशी असल्यानं त्यांची तारीख बदलण्यात यावी, तसंच कृषी विभागाच्या जागा राज्यसेवा आयोगात समाविष्ट करण्याची मागणी या विद्यार्थ्यांची आहे. मागण्या मान्य होत नाहीत तोवर आंदोलन मागे घेणार नाही अशी भूमिका आंदोलक विद्यार्थ्यांची आहे. विद्यार्थ्यांच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर आंदोलनात सहभागी होण्याचा इशारा शरद पवारांनी दिलाय. ते आज या आंदोलनस्थळी भेट देणार आहेत. rashtrawadi शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार हे आंदोलनात सहभागी झालेत. विद्यार्थ्यांच्या आंदोलनात शरद पवार सहभागी होणार आहेत. पुण्यात एमपीएससीच्या विद्यार्थ्यांनी पुकारलेल्या आंदोलनासंदर्भात विद्यार्थ्यांच्या हिताचा विचार करणं सरकारचं कर्तव्य आहे, परंतु सत्ताधारी याला गांभीर्यानं घेताना दिसत नाहीत. उद्यापर्यंत यावर सरकारनं योग्य भूमिका स्पष्ट केली नाही तर पुण्याच्या आंदोलनात मी स्वतः सहभागी होऊन विद्यार्थ्यांना न्याय मिळवण्यासाठी मैदानात उतरणार असं ट्विट शरद पवारांनी केलंय. mpsc विद्यार्थ्यांचं गेल्या तीन दिवसापासून आंदोलन सुरू आहे. राज्यसेवा आयोग आणि I B P S चा एकाच दिवशी पेपर असल्यानं यातील एका पेपरची तारीख बदलण्यात यावी अशी आंदोलक विद्यार्थ्यांची मागणी होती. ती मागणी मान्य देखील करण्यात आली आहे. कृषी विभागाच्या जागा राज्यसेवा आयोगात समाविष्ट करण्याची मागणी या आंदोलनातून करण्यात येते आहे. आज याबाबत तोडगा निघाला नाही तर आंदोलनात सहभागी होण्याचा इशारा पवारांनी दिला होता. वास्तविक उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांनी कालच आपली भूमिका याबाबत स्पष्ट केली होती आणि एक्सवर एक पोस्ट लिहून आयोगाला विनंती देखील केली होती. त्या विनंतीचा विचार करता आयोगानं ही परीक्षा पुढे ढकलली आहे. पंचवीस ऑगस्ट रोजी होणारी परीक्षा आता आयोगानं पुढे ढकलली आहे आणि त्याची तारीखही लवकरच जाहीर करण्यात येणार आहे.
मात्र कृषी विभागाच्या दोनशे अठ्ठावन्न जागांचा समावेश राज्यसेवा पूर्व परीक्षेत झाला नाही. या दोन्ही कारणांमुळे विद्यार्थ्यांमध्ये नाराजी आहे. त्यामुळे याबाबत सकारात्मक निर्णय घ्यावा अशी विनंती महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या अध्यक्षांना केली आहे. बैठक घेऊन त्यावर निश्चितपणे विचार करण्यात येईल असं devendrafadnaviसांचं ट्विट होतं. स्वतः उपमुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिल्यावर आयोगानं त्याची दखल घेतली आणि परीक्षा पुढे ढकलली. आता शरद पवार यांनी या आंदोलनामध्ये उतरून श्रेय लाटण्याचा प्रयत्न चालवला असल्याची टीका सध्या सर्वत्र होतीये. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.